तर चला मित्रांनो, आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. भावानो, शोपीसाठी फक्त पैसे द्यायचे, मग काय गरज आहे शोपीची? आम्ही जे ड्रायव्हर लोक रस्त्यावर जे दान करतो ना, ते क्वचित लोकांना माहिती आहे. भेटला तर म्हणजे आपला सबस्क्रायबर छोटा भाऊ तुम्हाला दाखवतो, त्याला भेटवतो. वा वा, कसं घाई आहे ना, जाम म्हणजे जाम. 200 रुपये बोलवलं त्याला 150 रुपये चिटकवणार. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग, शिवसकाळ. आपली तर मॉर्निंग झाली बरोबर, आता वाजले 8, जस्ट 2 ते 2.5 तास आपण झोपलो आहे. हे बघा, पाठीमागे हा टोल आहे, या टोल आपण सोड आणि पाठीमागे आपल्याला हा एक श्रीवर्धन हॉटेल आहे तिकडे. चला, हे बघा, सकाळ सकाळी बघा नाश्ता आलेला इडली, या साईडला ते म्हणजे ही मस्त खोबऱ्याची चटणी, तर आहे सांबार. सांबारचे पहिले टेस्ट करूया. छान आहे, छान आहे. पण जाम भूक लागली, जाम म्हणजे जाम. मला पहिला उठल्यावरती पहिला नाश्ता करूया आणि चहा पिऊन लगेच निघूया असा माझा ठरलेला. तर जिथे आपण गाडी लावली तिकडेच आपल्याला हॉटेल भेटला. तर चला पटकन नाश्ता करून लगेच निघूया. चला मित्रांनो, आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. बरोबर मुंबईत आपण निघालो भिवंडीत ना, आणि आपल्याला जायचं बरोबर तामिळनाडूमध्ये कृष्णगिरीला. तर आपण बरोबर साधारण आता पाठीमागे किनी टोल आहे तो सोडला. भिवंडी ते किनी टोलपर्यंत 400 किलोमीटरचा आपला प्रवास झालेला आहे. तर ह्याच्या पुढे आपला जो प्रवास आहे तो कंटिन्यू करायचा आहे. चला मित्रांनो, हा दुसरा भाग आहे, हा सुद्धा भाग शेवटपर्यंत बघत राहा. चला निघूया आपण डायरेक्टली. चला मित्रांनो, निघालो फायनली. आराम वगैरे झालेला आहे, 2 तास खूप भारी फ्रेश झालो. आणि सकाळचा जो वातावरण आहे ना इथला खतरनाक, एक नंबर म्हणजे एक नंबर. तुम्हाला दाखवतो कोल्हापूर नागाव फाटा. तर भावांनो, हे बघा, पहिल्यांदा आपण या काट्यावरनं करणार प्रवास. आता नवीन काटा चालू झालेला आहे कोल्हापूरचा. ही बॉर्डर, पैसे विषय सगळं आपलं तुम्हाला दाखवतो तर किती कट होतील ते. नुकतीच चालू झालेली. ह्याचे पैसे वगैरे सगळं तुम्हाला मी आता पुढे कसे जातील कसं नाही किंवा ऑनलाईन आहे का काय माहीत नाही, पण आपण जरा चेक करू आणि आपल्या गाडीचं वजनसुद्धा आपण चेक करू. जरा मनामध्ये जरा भीती वाटते की वजन वगैरे जरा असं गाडीचा नाही झाला पाहिजे, तरी पण चेक करूया. पण मला असं वाटतं की एवढा आपला वजन नाही गाडीचा. पण चला काट्यावर टाकूया गाडी, कारण काटा चालू झाला ना काही लोकांसाठी जरा त्रासदायक सुद्धा आहे आणि काही लोकांसाठी जरा चांगला सुद्धा आहे. तर बघूया, चला काट्यावर टाकून कसा एक्सपिरियन्स आपला असणार आहे, किती रुपये घेतात ते बघूया, चेक करूया. चला बघा मित्रांनो, बघा इथे 2 लाईनी दिल्यात, एवढा अंतर ठेवायचं आहे. म्हणजे पुढची जी जेव्हा समोरची गाडी जर काटा होऊन गेली पुढे तरच आपली गाडी ह्याच्या आतमध्ये घ्यायची. आणि इकडे समोर लिहिलेलं आहे बॉर्डरवरती की लाईट व्हेकल 53 रुपये आणि मीडियम कमर्शियल व्हेकल 112 रुपये आणि अवजड वाहन 218 रुपये. इथे सुद्धा आहे, तिथे सुद्धा आहे. चला, आपण बाहेर ना तर जाऊ शकत नाही, पण जे एंट्री वगैरे देतो ना तिथून जाऊ शकत नाही, कारण तिथे सुद्धा पोलीस लागलेले आहेत. तर त्याच्यामुळे जे काय आहे ते इथूनच. बघा मित्रांनो, बघा ती गाडी गेली, त्यानंतर ही आपली गाडी. हा बघा, हा जो निळावाला आहे ना तो वजन काटा आहे. आणि बघा इथे समोर जो लालवाला आहे तिकडे आपली गाडी चेक होईल वजनची. 3490. ओके, किती वजन आहे? 2960. Thank you दादा. इथे बघा, इथे लिहिलेलं अमाऊंट वगैरे ते सगळं वगैरे सगळं याच्यावरती अपडेट दिसते. बघा, हे बघा आपला गाडीचा नंबर. चला भावानो, बरोबर 3 टन वजन आपल्या मालासकट आणि पहिल्यांदा आलेला हा एक्सपिरियन्स. चला पहिला आपण बाहेर पडूया. मित्रांनो बघा, ह्या गाड्या येतात ना, हे सगळ्या हे प्रायव्हेट गाड्या आहेत, त्यांच्यासाठी काय ॲक्च्युली काय काटा बिटा नाही, पण जे बाकीचे गुटस कुरिअरच्या गाड्या आहेत ते सगळे असे गोल फिरून असे येतात. आणि आपल्याला बघा आता सुद्धा आपल्याला बाहेर पडायचं आहे. हा सुद्धा रस्ता येतो, हा समोर आला येतो, पण तिथे काय पोलीस वगैरे सगळे उभे आहेत, तर त्याच्यामुळे आपण डायरेक्टली काट्यावरनं आलो. आणि काट्यावरनं तुम्हाला सांगतो आपले पैसे घेतलेत बरोबर 53 रुपये. इथे रिसीट आहे आणि आपलं वजन झालं बरोबर आहे बघा 2960. आणि आपली जी पासिंग आहे ना ती बरोबर आहे 3490, म्हणजे 3500 किलो आपण पास करू शकतो, म्हणजे आपण अजून सामान टाकू शकतो. तर चला मित्रांनो, पहिला त्याच्या आधी आपण डिझेल वगैरे टाकून घेऊया. चला तर भावानो, एक आपल्या सबस्क्रायबर भेटणार आहे, चला त्याला आपण भेटूया. तुम्ही सुद्धा त्याला ओळखता सगळेजण, आपला खास मित्रच आहे असं पण गाडीवाला. तर चला, हे बघा इथे बरोबर पोचलो आपण या पंपामध्ये इंडियन ऑइलच्या. तर मित्रांनो हे बघा, आपण या पंपावरती थांबलो आहे आणि जरा गेलेलो जरा वॉशरूमला, आणि या ठिकाणी भेटला तो म्हणजे आपला सबस्क्रायबर छोटा भाऊ, तुम्हाला दाखवतो, त्याला भेटवतो. वा वा, कसं मजेत एकदम.
मस्त.
कुठे चाललायस?
माही.
माईला?
केरळ.
केरळला? तुझी बाप्पा स्पेशल ती ट्रिप असते, आवडती ट्रिप ना यार.
हा, ते आवडती ट्रिप आहे.
आणि मी जस्ट याला रात्रीच कॉल केला आणि सगळ्यात पहिला म्हणजे आमची भेट झाली बरोबर किनी टोलला. सकाळीला 5ला उठायचा होता, तर मला बोलला की तू येत असशील तर दादा बोला उठव. तर मी याला 5ला जस्ट उठवला आणि ह्याला उठवता उठवता मला झोप आली. मला तर झोपायचं मला पण. मग हा निघाला 5:30 6ला ना, 6 वाजता निघाला. त्यानंतर मग मी निघालो 8:15 ते 8:30ला नाश्ता वाश्ता करून. आता बरोबर आम्ही जस्ट कर्नाटक बॉर्डरच्या आतमध्येच आहे. आता पहिला शर्ट घालून घेतो, आता फुकटचे मला 50 रुपये येतील. चला शर्टवर घालूया, मग निघूया पुढे. चला भाऊ, हे बघा पंपातनं निघालो फायनली. आता डायरेक्ट जाऊया, शर्टवर घातला. पहिला जाऊया ते म्हणजे कोकोच्या पंपात, जिथे आपण डिझेल टाकणार आहे, डिझेल फुल करणार, कारण इथे इंडियन ऑइलच्या पंपात मी टाकत नाही कधी. ह्या साईडने कधी गेलो म्हणजे कोल्हापूर मार्गे 4 नंबर हायवेने, तर मग आपण डायरेक्टली पहिला कोकोच्या पंपामध्ये आपण डिझेल फुल करतो, कारण तो कंपनीचा पंप आहे, त्याच्यामुळे दुसरा काय एवढा विषय येत नाही, म्हणजे कसा मिक्स वगैरे मलावट वगैरे ते काय होत नाही. तर चला डायरेक्ट लेफ्ट साईडला कोको आणि खरं सांगतो या पंपामध्ये डिझेल खूप छान भेटतो, मोठा ॲक्च्युली हा पंप. मित्रांनो हे बघा आपण डिझेल टाकायला चालू केलं आहे आणि बरं इथं बघा 89.67 फुल करायला घेतले गाडी. आणि मित्रांनो मुंबईमध्ये टाकलेला आपण बरोबर पनवेलमध्ये 90.10 होता, म्हणजे आपल्याला 1.25 रुपयाने ते कमी आहे, 1 रुपया 25 पैसे ते रेट कमी आहे. आणि ज्यांना ज्यांना 1 रुपया 25 पैसे तुम्हाला असं वाटायचे कोणी कोणी बघितले असतील तर मित्रांनो नक्की कमेंट करा, कारण मी 95 या 98मध्ये मी बघितलेले 10 पैशाची किंमत काय असते आणि 20 पैशाची, तर त्या सगळे जे कॉईन होते ना ते बघितलेले मी, तर आठवण आली. म्हणजे 1.25 पैसे मी बोललो ना तेव्हा खूप म्हणजे खूप आठवण आली. बघा इथे डिझेल वगैरे आता फुल करून घेतले. बघ आता किती मध्ये डिझेल फुल होईल, कारण ऑलरेडी आपल्या गाडीमध्ये 2 पॉईंट बाकी होते आणि पनवेलमधले भरलेले ते डिझेल, म्हणजे आपण साधारण 2000च्या आसपासच आपण आतमध्ये इथे आलो आहे पनवेल टू आता डायरेक्टली कर्नाटकमध्ये. खूप चांगला ॲव्हरेज दिला आणि आता सर्व्हिसिंग केली आहे ना गाडी, तर त्याच्यामुळे अजून जरा ॲव्हरेज चांगला देणार, कारण कमीत कमी मला असं वाटते 20चा तरी ॲव्हरेज देणार आपली गाडी, गॅरंटेड 100%. तुम्हाला काय वाटते नक्की मित्रांनो कमेंट करा किती ॲव्हरेज देईल, कारण 1.7 18 ते 20चा ॲव्हरेज देते माझी गाडी आहे. मी पर्सनली सांगतो 18 ते 20चा ॲव्हरेज भेटतोच भेटतो असेल. हे बघा भावानो बाहेर आला, बाहेर आला, किती 3000 बरोबर बोललो ना तुम्हाला, 2 पॉईंट आपले बाकी होते आपल्या गाडीमध्ये. चला यांना पेमेंट करूया. भावानो हा इंट्रा ही गाडी आणि या गाडीच्या पाठीमागे लिहिलेला देवा काळजी. मित्रांनो पाठीमागे तर देवा काळजी खूप छान लिहिलं आहे, पण मित्रांनो ह्याला या गाडीवाल्याला कोणाची काळजी नाही. आता मला मित्रांनो मला दाबत होता या सिंगल रोडला, पण मग देवाचं नाव घेऊन या गाडीवरती काय फायदा मला सांगा. हा दुसऱ्याचा जर भलं बघत नसेल किंवा दुसऱ्याला जर जाऊन देत नसेल तर मग हे लिहून का फायदा नाही बिचारा. त्या देवाचं नाव सुद्धा देवा काळजी वगैरे. हा आम्ही सुद्धा देवाची काळजी घेतो आणि देवाला सुद्धा आमची काळजी आहे हे आम्हाला सुद्धा माहिती आहे, पण आम्ही कोणाच्या वाकड्यात जात नाही आणि कोणाच्या आल्या घेत जात नाही, कोणाच्या गेल्यात जात नाही. गप्पा आपण भला नाही आपली गाडी भली ना आपली फॅमिली भली. काय म्हणता भावानो, बरोबर ना? नो आपण आता पोहोचलोय बघा हतगिरी टोलच्या इथे. बघूया याच्या टोलचा अमाऊंट किती आहे का माहीत नाही. पुढे पोलीस सुद्धा आहे बघा. 25, 40, 80, 90, 130. कमेंट करून सांगा कुठल्या कुठल्या गाडीचे आहेत. तर मित्रांनो तुम्ही कधी मंदिरामध्ये दान धर्म केलाय? मी केला असेल तर चांगली गोष्ट आहे, पण आम्ही कधी केला नाही. प्रत्येक ड्रायव्हर आम्ही कोण कधी करत नाही आणि क्वचित लोक असतात ते कधी करतात मंदिरामध्ये दानधर्म. आम्ही जे दानधर्म रस्त्यावरती करतो ना ते खूप लाखामोलाचं काम असतो, कारण कुठल्याही राज्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, आम्ही जेव्हा जातो प्रत्येक गाडीवाला तेव्हा त्याच्याकडनं एक मंदिरासारखा, एक देवासारखा तो व्यक्ती उभा राहतो, 50 रुपये किंवा 100 रुपये मागून घेतो. तुम्हाला समजलं असेल तर मित्रांनो तुम्ही नक्की कमेंट करा मी कुठल्या विषयाबद्दल बोलतोय, कारण प्रत्येकजण मंदिरामध्ये दान करतो ते मलाही माहिती आहे, पण आम्ही जे ड्रायव्हर लोक रस्त्यावर जे दान करतो ना ते क्वचित लोकांना माहिती आहे, कारण त्या लोकांनी कधी गाडीच चालवली नाही हे त्यांना तर कधी माहितीच नसेल. तर <laughs> आता पाठी आपल्याला जस्ट तुम्हाला बोललो, पाठीमागे टोल क्रॉस केला आपण आणि टोलच्या पुढेच बरोबर होते अर्धा किलोमीटरवरती आपले कर्नाटकचे. मग घेतले इथले 50 रुपये आणि त्यांना देऊन टाकले. काय करणार शेवटी, इथे जर चालायचं आहे, इथे जर त्यांच्या नियमानुसार चालायचं आहे तर त्यांच्या हिशोबाने आपल्याला चालावं लागेल. हे बघा आता इथे आपण पोहोचलो बरोबर बेळगावला. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला काय? जर आपल्याला मस्त की जरा स्टेअरिंगला कवर टाकून घेऊया, बघूया इथे कुठे भेटते. इथे विचारूया भावांना. हे बघा इथे समोर बघा, हे पिकअपचे बघा बिलका वगैरे लावलेले आहेत, बघूया. हे बघा याच्यामध्ये आपण स्टेअरिंगला कवर घेतला आहे. तो बघा तो घेऊन चालला भाई, त्याला एवढी घाई आहे ना, जाम म्हणजे जाम. 200 रुपये बोलला त्याला 150 रुपये चिटकावणार, तुम्हाला माहितीच आहे ना. बघा भावांनो, हे बघा.
यूट्यूबर.
येस येस येस, हे कलर सूट होत आहे क्या भावानो? कसा वाटतं कलर मित्रांनो? आपल्या गाडीला सूट होतंय की नक्की कमेंट करा भावानो. हे बघा त्यांनी लावला आहे, मला जरा एकदम टाईट नाही आहे एकदम.
लस्ट का टाइट नहीं बैठता, वो टाइट बैठता है, ये टाइट नहीं है, शो के लिए है खाली।
हाँ अच्छा, शो के लिए, अच्छा शो के लिए पैसा देने का?
हाँ, शो के लिए पैसा।
भावानो शोपीससाठी फक्त पैसे द्यायचे, मग काय गरज आहे शोपीसची? तरी ठीक आहे, चला जाऊन द्या, 150 रुपये देऊया. चला भावानो निघूया. कशी वाटते मित्रांनो कमेंट करून सांगा भावानो. हे बघा भारी वाटते, मला हाच कलर पाहिजे होता ॲक्च्युली. हा कस निघूया आता पुढे. आपल्याला एक टोल लागेल बनकापूरचा, तो आहे बरोबर 190 रुपये टोल. तर काय करायचा, वाचवायचा की नाही 190 रुपये? पुढे कुठे ना कुठे तरी आपल्याला असं चहा पाण्याला वगैरे होती. तर चला तुम्हाला दाखवतो कसा टोल वाचवायचा ते. तर 190 रुपये तुमचे सुद्धा वाचतील. तर चला निघूया, याला पैसे वगैरे दिले आपण, निघूया चला. तर मित्रांनो बरोबर बघा आता तो स्पॉट आपल्याला लेफ्ट घ्यायचा तो आलेला आहे. बेळगावपासून साधारण 27 किलोमीटर आहे आणि बेळगावच्या पुढे एक पॅलेस लागतो, तो इथल्या कुठल्या तरी मंत्रीचा आहे कर्नाटकच्या. तर तिथून साधारण मला असं वाटते 7-8 किलोमीटरवरतीच आहे. आणि हे बघा ह्या ठिकाणी आपल्याला हा लेफ्ट टर्न मारायचा आहे. चला हा लेफ्ट टर्न मारूया. हे बघा इथे सुद्धा लिहिलं बघा हिरे बागेवाडी, एक छोटासा कट दिसेल जिथे स्मारक आहे. 190 रुपये टोल वाचवण्यासाठी आपण बघा हा आपला प्रयोग चालू आहे. हे बघा इथे तुम्हाला दिसते हा आहे स्मारक. त्यासाठी इथे आतमध्ये जायच्या आधी आपल्याला त्या सर्व्हिस रोडने जावं लागतंय. बघा स्मारक, हा बाबा दिसला, बाबा दिसला रस्ता.
तर मित्रांनो हे बघा, आपण आता बरोबर आपल्याला डांबरी रस्ता लागलेला आहे एकदम चांगला, ते पण फक्त 500 मीटर रस्ता खराब होता. बाकीचा टोटली जर तुम्ही तिथनं आतमध्ये एंट्री केलात तर हा सरळ टू सरळच आहे एकदम. आणि हे बघा आपल्या समोर हा लागलेला आहे नॅशनल हायवे 4. हे बघा दिसते तुम्हाला, हा टोल गेला पाठीमागे पण आपण बाहेर पडलो इथे, तर त्याच्यामुळे आता काहीच टेन्शन येत नाही. 190 रुपये आपले वाचलेत भावांनो. चला पुढे आपल्याला लागेल बरोबर भारत पॅलेस लागेल, मस्त जर जेवून घेऊया तिकडे भारत पॅलेसला. मित्रांनो आपला आवडता धाबा तुम्हाला माहितीच आहे, भारत पॅलेस. ह्या बघा आलेला आहे. चला पार्किंगला गाडी लागा. वाजले 3 होता ॲक्च्युली टायमिंग जरा लवकर यायचा, पण ठीक आहे. एनिवेज चला इथे गाडी लावूया जरा पार्किंगला. नाही बघा तिकडे गाडी लावली पार्किंगला आणि आपल्या हातात घेतला हँड वॉश. पहिला जाऊया आतमध्ये गावात भावानो, भरपूर हात घाण झाल्यात, फ्रेशसुद्धा होऊया. चला तर मित्रांनो जरा फ्रेशवर झालो आहे आणि सांगितलं आपण व्हेज पुलाव बघा कधी आणून देतोय आणि भरपूर भूक लागली, भरपूर म्हणजे भरपूर. तिथे बघा वाजलेत बघा किती, बरोबर 3 वाजलेत. नाही बघा चहा वगैरे मागवला आहे आणि आपण आपली पद्धत महाराष्ट्रीयन लोकांची हाताने जेवूया, कारण चमच्याने नको खाऊया, चमच्याने पोट भरत नाही तुम्हाला माहिती आहे ना. जो हाताने जेवतो लहानापासून त्याला हाताची सवय असते. भारत पॅलेसला एक नंबर पुलाव भेटतो. एकदा चहाची टेस्ट करतो बघा, काय कडक आहे भावानो. मस्त पद्धतीने जेवलो आम्ही आणि पोट भरून काढला आणि संपूर्ण फुल होता ना व्हेज पुलाव, तो सगळा सगळा संपवला. म्हणजे छासुद्धा केलेला आणि लय मजा जेवायला. आता जरा आराम करूया आणि लगेच ऊन पण भरपूर आहे, जरा टायरवर तापतील म्हणून विचार केला की जरा आराम करूया आणि 5:30ला निघूया मस्त की फ्रेशमध्ये एकदम मस्त की. तर एक दीड तास चांगली झोप होईल मग निघूया. चला मित्रांनो मस्त की संध्याकाळवर झालेली आहे. अरे बघा काळोख सुद्धा पडलाय, तिकडे सुद्धा लाईट वगैरे लावली आपल्या गाडी, पूजा बिजा केली आहे बघा, पत्ती वगैरे केली स्वामींची. आता जस्ट आता निघायची तयारी, कारण झोपसुद्धा झाली नाही आहे, पण व्हिडिओ एडिट करत होतो. कमीत कमी मला 3.5 तास गेले मला व्हिडिओ एडिट करायला. 1 तास 20 मिनिटाची व्हिडिओ होती, त्याला मी बरोबर 17 मिनिटात आणले. विचार करा म्हणजे किती काम असतो व्हिडिओ एडिटिंगला वगैरे, खूप म्हणजे खूप वेळ द्यावा लागते. प्रत्येक गोष्टी पॉईंट टू पॉईंट एकदम एडिट करावं लागतात. तर मित्रांनो चला आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. संध्याकाळचे बरोबर 7 वाजून 5 मिनिटं झालेत आणि बरोबर आपण स्वामींना बत्ती दाखवली आहे आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला बोला श्री स्वामी समर्थ आणि होऊया आपल्याला मार्गाला पुढे, कारण आता इथनं बरोबर साधारण 10 तास दाखवतो मला प्रवास अजून. तर बघूया, चला पटापट जेवढं जाते तेवढा पटकन पटापट पोहोचूया. चला मित्रांनो हे बघा भावानो केवढी मोठी जत्रा आहे बघा, दिसते तुम्हाला.
खतरनाक ना? जाव्या काय जाव्या काय? ओ नो नाही भाऊ, हा आपला पहिला इम्पॉर्टंट नाही. पहिला आहे हा आपला रस्ता आणि दुसरा म्हणजे आपला तो म्हणजे सामान, जिथे आपल्याला गाडी खाली करायची आहे. बघा ना भावांनो, बघा ना जरा कॅमेऱ्याची क्लिअरिटी काय माहित नाही, दिवसेंदिवस जरा ना ढसळत चालली आहे. त्याला असं वाटते काहीतरी बाबा माझा मालक काहीतरी दुसरा कॅमेरा वगैरे घ्यायचा वगैरे विचार करतोय. <laughs> असं नाही होणार बाबू, तुला मी नाही सोडणार, कारण तुझ्यापासून सुरुवात झालेली ब्लॉगिंगला, लक्षात ठेवा, या मोबाईलपासनं. थांबलो होता बरोबर ह्या टोलला. या टोलचं नाव का गाव का आपल्याला माहीत नाही, पण जरा दगडी काढतोय बघा, दगडी अडकल्या आहेत भावांनो. हे बघा या साईडची मधली जी लाईन आहे ना ती जर अशी मला असं वाटते उतरत चालली आहे, कारण पाचशे माझे दोन्ही टायर 90% तर गेलेच आहेत आणि हे माझे नवीन टायर आहेत दोन, त्याच्यामुळे जर हे जर गेले तर माझ्या जीवाला लागणार, अहो नाही राहू शकत. चला निघे असं जरा 2-3 मारा जरा शतपावलं केली. जरा कसं माहिती आहे आपण लांबच्या प्रवासात असतो ना, जरा एखादा फक्त 5 ते 10 मिनटं फक्त जरा थांबायचा आणि मस्त जरा राऊंड मारायचा, ते पण विदाऊट चप्पल. मी तर चप्पल घातली आहे पण विदाऊट चप्पल मारायचा, कारण का आपण एका सीटवरती बसून फक्त हात आणि पाय हेच फक्त चालत असते, बाकी काहीच आपले अवयव चालत नसतात. तर जरा म्हणून जरा विचार करा की जरा जरा पायाला जर दगडी लागल्या तर ते ॲक्युप्रेशर सारखे म्हणजे आपले रक्त वगैरे जरा एकदम गरम करत असतील, गरम. <laughs> चला येत ना, कारण दगडी तर नाही आहेत. बघा कसा वाटतं आपला हत्यार, कडक ना. चला निघूया. मित्रांनो झोप म्हणजे जाम म्हणजे जाम म्हणजे जाम. तर आता बाजूला तिथे बरं हा साईडला हायवे आहे आणि इथे पंप मला नशीब भेटला मला, कारण एवढी झोप आहे ना, झोप भरपूर म्हणजे भरपूर. कारण तुम्हालाही माहिती आहे आपण किनी टोलवरनं आपण निघालेलो तर आपण झोपलो ना अजिबात. परत भारत पॅलेसला थांबलेलो पण तिथे काय झोपायचा चान्सच नाही भेटला. तर आता एवढी भरपूर झोप आहे ना, खूप म्हणजे खूप. तर मित्रांनो हा भाग आपण इथे थांबवूया, भेटूया आपण पुढच्या भागामध्ये.